बोला.
52,000 वर्षापूर्वी किंवा त्याआधी उल्कापातानं झालेलं लोणार सरोवर 1, साऊथ आफ्रिका 2, न्यू कॅनडा 3. अश्विनी नावाचा तारा होता, त्याचं वेट होतं 10,000 टनापेक्षा जास्त. एका सेकंदाला तो 20,000 किलोमीटर धावत होता. अशा वेगाने आदळून वरतून 3 तारे तुटले. एका दिवसात, एकाच वेळात, एकाच टायमात. त्या 3 तारेचे 3 गुण आहेत. जसं मला 3 मुलं आहेत, तुम्हाला 3 मुलं आहेत, ते 3 तारेचे 3 गुण आहेत. लोणारमध्ये जो तारा पडेल हे समुद्रापेक्षा 7 पटनं खारं पाणी आहे.
अरे बापरे, एवढं आहे?
7 पटनं, समुद्रापेक्षा 7 पटनं खारं पाणी.
अच्छा.
त्याच्यात जीवजंतू, खेकडे, माशा वगैरे वगैरे काहीच नाही, जगू शकत नाही.
जगू शकत नाही.
साऊथ आफ्रिकामध्ये जो पडेल आहे त्याला पाणी नाही, तो कोरडा आहे. आणि न्यू कॅनडामध्ये जो पडेल आहे त्याला पाणी आहे, गोडे पण विशेषतः निळ्या कलरचे. या सरोवराचा शोध 1823मध्ये AG Alexander यांना लावलेला आहे. 1823मध्ये. या सरोवराचा आतला गोल परीघ, जो गोल परीघ आहे तो 4.5 किलोमीटरचा आहे. त्या 4.5 किलोमीटरच्या परिसरात 2000 वर्षापूर्वीचे हेमाडपंथी मंदिर, चालुका नावाचा राजा होता, त्या राजाच्या काळातले मंदिर 15 आहेत. त्या 15 मंदिरापैकी फक्त एकच मंदिर आहे रामाचं मंदिर, एक नंबर बढिया. आणि हे जे आता तुम्ही टावरून बघितलंय ते कमळजा मातेचं मंदिर. बाकीचे टोटल महादेवाचे मंदिर आहेत. तर महादेवाचे मंदिर आहे तर त्या प्रत्येक महादेवाच्या मंदिरात अलग अलग दिशेनं महादेवाच्या पिंड आहेत. हे जंगल आहे 365 हेक्टर. या 365 जंगल हेक्टर आहे. या जंगलात 11 बिबट आहेत, लांडगे, कोल्हे, माकडं, तड, सायाळ, विषारी साप, घोरपडी, भरपूर प्राणी आहेत आणि मोराची संख्या पण भरपूर आहे या सर्व 365 हेक्टरमध्ये. गुलाबी पाणी केव्हा झालं होतं? 2020मध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये. गुलाबी पाणी केव्हा काऊन झालं होतं की या पाण्याची पातळी सध्या जवळजवळ 100 मीटर कमी झाली होती. ते 100 मीटर पाण्याची पातळी कमी झाल्यामुळं त्या पाण्यात हॅलो बॅक्टेरिया नावाचे गुलाबी भाऊ आहेत, लाल, ते एकमेकाला दाटले होते, त्याच्यामुळे ते गुलाबी पाणी झालं होतं. जसं आपण बेंडूक पकड्या पकड्या कसं पाणी सोडतोय तसं त्यांनी ते पाणी सोडलं होतं, म्हणून ते गुलाबी पाणी झालं होतं. हे सरोवर केव्हा आटलं होतं? ज्यावेळेस दुष्काळ पडला होता 1972मध्ये. टोटल दुष्काळ 1972मध्ये दुष्काळ पडला, त्यावेळेस हे टोटल फायनल पूर्ण आटलं होतं. तर त्यामध्ये मीठ, पापड, खार तयार झाला होता, ते लोणारच्या लोकांनी विकला होता 1972मध्ये. आता जी कमळजा मातेचं मंदिर आहे त्या मंदिराच्या समोर एक विहीर होती, अशी एवढी मोठी विहीर होती. त्या विहीर एकच विहीर, पण अर्ध्या अंगी गोडं पाणी, अर्ध्या अंगी खारं पाणी. त्या विहिरीचं नाव ठेवलं होतं सासू सुनेची विहीर. त्या दोघींना ठरवायचं. आता तुम्हाला इकडे जेवण करायला जायचं ना, आणि त्या पाण्याचे 3 फायदे आहेत. त्या पाण्याने जर आपण लगातार 7-8 दिवस जर आंघोळ केली तर आपली बाल ऑटोमॅटिक सोनेरी बनतात. दुसरा फायदा असा आहे की जर आपल्याकडे जुनं सोनं गिनं जर असेल, 10 मिनटं त्या पाण्यात ठेवायचं आणि पांढरं शुभ्र कपड्यानं पुसायचं, जणू का आपण दुकानातूनच आणले. तिसरा फायदा असा आहे की जर आपण आपलं पोट गॅस पकडतंय, आपण इनोची पुडी खातो, हे चमचभर पाणी पियाचं, एक नंबर पोट साफ होऊन जाईल.
आता ते पाणी भेटत नाही इकडे. आणि पहिले काय होतं, या 30 वर्षाच्या अगोदर, 30-40 वर्षाच्या अगोदर माणसाला अशा जखमा होत्या, अंग खाजवत होते, ते हे ते काय जखमा किंवा होत होत्या, तर या पाण्याने लोक आंघोळी करायला येत होते, लांबून लांबून लोक आंघोळी करत होते, दवाखाना करत होते, तर ऑटोमॅटिक त्या जखमा नीट होत होत्या.
ते मंदिराचं एक खरं आहे का की तिकडे म्हणजे काही वर्षापूर्वी म्हणजे ब्रिटिशांच्या वेळेला तो दिवा कायम म्हणजे तेल न घालता पण लागायचा, ते खरं?
हो लागायचा. हे जे मंदिर आहे या मंदिराचा एक मेहकरला कळवतनीचा बंगला आहे म्हणून, तर हा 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 तर या देवीला तिथल्या या देवीचा दिवा पाहायचा.
हां. कळवत नाही, बरोबर. कलावंतीन तिला म्हणायचे ना? हां, कलावंतीन. हां. तिकड हां, बरोबर.
हे राईट आहे तुमचं, हे बरोबर आहे ते.
हं.
आता तो बंगला पडझड झाला, आता सर्व घरदार झाले तिथं.
हं, हं, हं.
आता तुम्ही इकडून आल्याच्या नंतर, जेवण करून आल्याच्या नंतर गावात एक विष्णूचं मंदिर आहे, एक नंबर विष्णू दैत्य सुधन मंदिर आहे, खजुरास टाईपचं.
हं.
तुम्ही ते जर मंदिर बघितलं, शिल्पा शेट्टी म्हणजे मूर्त्या एवढ्या कोरीव आहेत त्याच्यावर, एक नंबर मंदिर आहे.
हं. हं, हं. हं, हं. आणि झोपलेला मारुती?
हा महात्मा रोडवर, त्याच रोडवर.
अच्छा.
हा त्याच रोड, 12 फुटाचा आहे, त्याला लोखंड चिटकते दगडाचा असताना पण, तो एक आहे.
हां. आणि सीतेचं काय हे आहे ते न्हाणीघर काय बन काय आहे काय तिकडे?
नाही तसं काय नाही, नाही नाही.
असं काय नाही इकडे. अच्छा. बरं. चला.